नमस्कार मित्रांनो, निळकंठ रामेश्वर गोरे हे महाराजांचं पूर्ण नाव. त्यांनी वकिलीचे शिक्षण घेतले होते. ज्येष्ठ कीर्तनकार बाबा महाराज सातारकर यांचे मुंबईतील नेरूळ येथे पहाटे वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी दुःखद निधन झाले. बाबा महाराज सातारकर यांना एकशे पस्तीस वर्षापासून वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. त्यांच्या कीर्तनाचे परिक्रम गावोगावी लोकप्रिय झाले. विनोदी आणि धुमसदार शैली ही त्यांच्या प्रवचनाची खासियत होती. तर मित्रांनो, बाबा महाराज सातारकर यांच्या पत्नीचे नाव रुक्मिणी सातारकर असे आहे. त्यांच्या पत्नी रुक्मिणी सातारकर यांना माईसाहेब म्हणूनही असे संबोधले जात असे. आध्यात्मिक क्षेत्रातल्या योगदानात त्यांचा मोलाचा वाटा होता. पंच्याऐंशीव्या वर्षी माईसाहेबांचं निधन झाले. तर मित्रांनो, बाबा महाराज सातारकर यांचे कीर्तन तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.